ते चढ आणि तुमच्याकडे कुरुडचे असतील तर मी त्यांना विनंती करतो या ठिकाणी यायचंय आपण. या ठिकाणी यथोचित सन्मान आपला व्हायचा आहे. या ठिकाणी मी विनंती करतो आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. ग्राउंड नंबर दोन वर मात्र एकोणीस दहा बिपिन थळे विरुद्ध ओंकार विश्वी अशी सुंदर लढत या ठिकाणी पाहायला मिळते. ग्राउंड नंबर एक वर मात्र जय Bajrang beli विरुद्ध मरिदेवी Dherand. हो हो, तू तू मी मी नाना असं झालंय आणि मात्र बिपिन थळेच्या हातून एक मिसगाईड झालंय आणि फायदा उठवलाय तो ओंकार विश्वीच्या खेळाडूनं. एकोणीस दहा मेन रेडर बिपिन थळे मात्र माघारी परतले. मिसगाईड झाले, तू तू मी मी नाना असं झालंय आणि हो हो क्या बात आहे. बघूया ना आता काय होते ते. भोईर यशस्वी चढाई बादर मागे परतते. बघूया पंच काय दाद देत आहेत ते. ग्राउंड नंबर दोन वर मात्र चुरशीची लढत एकोणीस अकरा. ग्राउंड नंबर एक वर सहा सात तेवढी चुरशीची लढत. हो हो क्या बात. मात दाद दिली पंचांनी वीस अकरा. हो हो, तेवढाच तेवढाच फायदा उचललाय ओंकार विश्वीच्या खेळाडून. वीस तेरा वीस तेरा अशी चुरशीची लढत ग्राउंड नंबर दोन वर. अतिशय चुरशीचे सामना आहे. ग्राउंड नंबर दोन वर तीन वर सुद्धा सात सात. जय हनुमान सुतारपाडा विनायक दिवलांग अतिशय चुरशीची लढत ग्राउंड नंबर तीन वर सात सात. क्या बात आहे. ग्राउंड नंबर एक वर जय Bajrang beli मरिदेवी Dherand यांच्यामध्ये चालू असलेला सामना एक शून्य एक शून्य अशी लढत या ठिकाणी. दोन्ही संघ मात्र दोघांना सावरून आपल्या आपल्या आपल्याला सावरून या ठिकाणी कबड्डी खेळताना दिसत आहेत. मरिदेवी Dherand संघाचा चतुरस्र खेळाडू ज्याच्यावर मरिदेवी Dherand संघाचं संपूर्ण भवितव्य अवलंबून आहे असा हा खेळाडू. ओ हो, यशस्वी चढाई बादल मागे परतोय आणि दोन शून्य अशी लढत होऊन बजरंग बेलीच्या विरुद्ध. सुंदर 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 सुंदर. ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा वीस चौदा अशी एकतर्फी लढत. काही क्षण बाकी आहेत ग्राउंड नंबर दोन वर. हो हो, पुन्हा एकदा एकवीस चढाई बादल ओंकार विश्वचा चौदा वीस. अनुराग सिंग अनुराग सिंग साठी मगाशी अनुराग सिंगनं पाचशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जिंकलंय त्याच्या मित्राने लावलेलं. आणि पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा ओ हो ओ हो क्या बात है क्या बात है. भोईर भोईर ना भोईर राहुल भोईर राहुल भोईर क्या बात है. राहुल भोईरनी मला वाटतं किती खेळाडू बाद केलेत पंच जरा तीन खेळाडू बाद केलेत. बावीस तेवीस सोळा.
भोईरला मार लागले. फर्स्ट एडची व्यवस्था करा, पंचांना विनंती आहे. स्वयंसेवक फर्स्ट एडची व्यवस्था करा. राहुल भोईरला थोडं मार लागले. ग्राउंड नंबर तीन वर मात्र चुरशीची लढत, विनायक विरांग विरुद्ध हनुमान सुतारपाडा सात सात.
नक्कीच आपण मैदान क्रमांक एक असेल, मैदान क्रमांक दोन असेल किंवा मैदान क्रमांक तीन असेल, अतिशय अटीतटीची लढत मात्र आपण क्वार्टर फायनलमध्ये पाहतोय. बालयुवक पेझारी मात्र सेमीफायनलमध्ये म्हणजेच उपांत्य फेरीमध्ये मात्र दाखल झालात. हे उपउपांत्य फेरीचे सामने मात्र या ठिकाणी सुरू आहेत, ज्याला क्वार्टर फायनल म्हणून देखील संबोधलं जातं. इकडे तेवीस सोळा तर इकडे शून्य चार असा गुणफलक आपण मैदान क्रमांक एक वर पाहतो. तर मैदान क्रमांक तीन वर देखील अतिशय चुरशीची लढत आपण सात सात या दोनही संघांच्या मधोमध पाहतोय. अर्थात एक प्रतिष्ठित मित्रांनो या ठिकाणी लढत असणार आहे. एक सुंदर स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली असताना आदरणीय दिलीप शेठ भोईर अर्थात छोटम शेठ भोईर यांची पुरस्कृत ही कबड्डी स्पर्धा मोठ्या दिमागदार पद्धतीनं अगदी सारदा समारोपाकडे वळत असताना आपण पाहतोय. ऋत्विक शून्य मात्र आपल्या खेळाडूंना देत असतो आणि मग कशा पद्धतीनं पुढील चाल आखायची किंवा योजना आखायची हे मात्र ह्याच्या माध्यमातून मात्र सांगत असतो. तेवीस सोळा मात्र पुन्हा एकदा पुन्हा एकदा त्या ठिकाणी अनुराग सिंग, खरोखर रायगड जिल्ह्यातील एक नामांकित युवा खेळाडू म्हणून आपण अनुराग सिंग याच्याकडे पाहत असतो. खूप चांगली खेळी, मग कुठेही स्पर्धा असू द्या, त्याचा नावलौकिक, त्याचा गुणांची त्या ठिकाणी पारख केल्याशिवाय तो कधीच राहत नाहीये. कारण हातावरच्या रेषा बदलायच्या असतील तर मेहनतील अगदी प्रतिस्पर्धी संघाकडून खेचून आणण्याची देखील हिंमत त्या खेळाडूंमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा अनुराग सिंग, जबरदस्त खेळ, किती सुंदर, नयनरम्य.
क्या बात है, क्या बात है अनुराग सिंग, अतिशय सुंदर नयनरम्य अशी नृत्य.
मित्रांनो, असे खेळाडू खरोखर मन मोहून घेतात, आपले कुठेतरी मन जिंकत असतात. फक्त जिंकणं देखील महत्वाचं नाही, मनाला देखील जिंकणं महत्वाचं आहे. आणि अशाच मनाला जिंकण्याचा हा खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून होतो. आता मात्र या अगोदरच्या चढाईमध्ये राहुल भोईरने देखील अशीच फसवी चढाई त्या ठिकाणी केली होती. मग कोपरा रक्षकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ह्यावेळी प्रतिस्पर्धी संघावर मात करण्याचा प्रयत्न.
हो, क्या बात है भोईर, क्या बात है, सुंदर सुंदर. पुन्हा एकदा भोईरला मार लागले. दोनदा संघाला वाचवण्याचं काम भोईरने केलंय आणि पुन्हा एकदा चोवीस अठरा असा आपल्याला फलक दिसतोय या ठिकाणी. आणि ग्राउंड नंबर दोन वर मात्र दोन पाच असा फलक दिसतोय आणि ग्राउंड नंबर तीन वर मात्र नऊ आठ अशी चुरशीच्या लढती चुरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो. अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी चॅलेंज कोपरच्या मैदानावर लढताना दिसते. चोवीस अठरा, दोन पाच, नऊ आठ अशा प्रकारच्या गुणफलकानं आपल्याला या स्पर्धा रंगताना दिसतात. त्यासाठीच हा रसिक प्रेक्षक आमच्यासाठी टिकून राहिलाय, सामन्यांसाठी टिकून राहिलाय. मी रसिक प्रेक्षकांचा पुन्हा एकदा मनापासून आभार मानतोय पैजकर सर, की खऱ्या अर्थाने या स्पर्धा त्यांच्यामुळंच आपण आज या ठिकाणी आपण रंगवतोय आणि त्यांच्यामुळंच या स्पर्धेला आपल्याला रंग चढताना दिसतोय.
अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते. चोवीस अठरा, दोन पाच नऊ आठ, ग्राउंड नंबर तीन नऊ आठ, ग्राउंड नंबर एक दोन पाच आणि ग्राउंड नंबर दोन दोन चोवीस अठरा अशा प्रकारच्या लढती आपल्याला पाहता मिळतात.
नक्की सर, आपण इकडे सुद्धा पाहतोय मैदान क्रमांक एक साठी हा देखील एक प्रतिष्ठेचा खेळ आहे, हा देखील एक आव्हानात्मक खेळ आहे, कारण क्वार्टर फायनल आहे. जो जिंकणार तो नक्कीच म्हणजे काहीतरी त्याला मिळणार आहे. जिंकला या फेरीमध्ये
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. ज्याच्याकडनं अपेक्षा होती तोच बाद झालाय आणि बिपिनला मात्र आता जोरासा एक सुंदर असं त्याला ओ ओ ओ ओ बघूया आता किती खेळाडू बाद केले ते. सुंदर दोन खेळाडू बाद केलेत आणि मात्र अठ्ठावीस अठरा असा खूप गुणांचा बोजा ओंकार ऋषीवर पडलेला. ग्राउंड नंबर एक वर सुद्धा चुरशीची लढत त्या ठिकाणी दिसते. तीन पाच होता स्कोर, बघूया.
मैदान क्रमांक एक असेल किंवा मैदान क्रमांक दोन असेल, या दोन मैदानांमधून मात्र अजून दोन सामने सेमीफायनल मध्ये दाखल होणार आहेत. इकडे मात्र चार पाच असा गुणफलक या ठिकाणी असताना सुयोग सालावकर चढाईसाठी येत असताना, तर तिकडे मात्र मैदान क्रमांक दोन वर देखील दिबलांग आणि प्रतिस्पर्धी संघ अशा दोन संघांमधील खेळ, सुधारपाडा अशा या दोन संघांमधील खेळ मैदान क्रमांक दोन वर देखील जबरदस्त आहे. तदनंतर जय हनुमान चरी हा संघ देखील पात्र ठरलाय. मग आता राहिली Bajrang beli वर्सेस मरिदेवी धेरंड आणि जय हनुमान सुतारपाडा वर्सेस विनायक दिबलांग असे चार संघ मात्र एकमेकांसमोर आता आपला खेळ मात्र करत आहेत. आणि नेमकं सांगता येणार नाही कारण दोन्ही संघांच्या गुणांमध्ये जर आपण पाहिलं तर तेवढासा फरक मात्र इथे पाहता येणार. इथे मात्र ऋतिक येणार का, येणार की थांबणार, येणार की थांबणार, ही मात्र लढत अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपण पाहणार.
हो हो क्या
आणि इथे मात्र इथे मात्र शेवटपर्यंत झुंज झुंज आणि झुंजच पाहायला मिळते आणि खेळाडू मात्र इथे बाद होतो. एक झुंजार खेळी Bajrang beli संघानं देखील त्या ठिकाणी आपली जिद्द सोडली नाही आणि शेवटपर्यंत त्या ठिकाणी झुंजत राहिला आणि अर्थातच यश मात्र प्राप्त केलं. अशीच मित्रांनो कबड्डी, अशाच खेळीला या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्राधान्य दिलंय, कारण सुरुवातीची कबड्डी आणि आताच्या कबड्डीमध्ये हाच फरक आहे. नवनवीन नियम ह्या कबड्डी स्पर्धेमध्ये आले आणि ह्या कबड्डीला खऱ्या अर्थानं एक वेगळं वळण देण्याचं काम हे महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन असेल, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन असेल यांच्या माध्यमातून मात्र करण्यात आलं. कारण आम्ही या सुरुवातीला या ठिकाणी असा मुद्दा या ठिकाणी सरांनी हाताळला होता की सुरुवातीला एक एक गुणांवर ही कबड्डी खेळली जायची, आता मात्र काहीशा गुणांची साधारणतः दहा पंधरा वीस पंचवीस वर अशी आघाडी जात असते किंवा त्या ठिकाणी गुणांची मालिका वाढत असते. कारण निश्चितपणे ह्याच्यामध्ये झालेला बदल म्हणजे थर्ड रेट, थर्ड रेटमुळे त्या ठिकाणी गुण तर मिळवावेच लागतात, नाहीतर सुरुवातीला मात्र एखादा गुण जर मिळाला तर मात्र मात्र कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी हालचाल करायची नाही, अगदी संयमानं खेळायचं, मग कदाचित दोन तीन मध्ये मग अशा प्रकारचा खेळ देखील त्यावेळेला होत होता. आणि म्हणून आतामध्ये काहीसा बदल त्याच्यामध्ये आले आणि कबड्डीमध्ये खऱ्या अर्थानं जीव ओतण्याचं काम करण्यात आलं. अशी ही मागची आणि आताची कबड्डी आहे.
परंतु आताच्या
खूप बदल झाले कबड्डीमध्ये सर. पाच सहा ग्राउंड नंबर एक वरचा स्कोरबोर्ड दिसतोय आपल्याला आणि ग्राउंड नंबर तीन वरचा अकरा सोळा असा एकदम जवळचा स्कोरबोर्ड दिसतोय. खूप छान स्पर्धा या ठिकाणी चांगल्या रंगल्यात. मी हनुमान सुतारपाडाला खूपच शुभेच्छा देतोय. खूप छान लढत आपण दिवलांसाठी दिली. अकरा सोळा चालू आहे. कोण अकरा आहे कोण सोळा आहे मला माहिती नाही, मात्र दिवलांग विरुद्ध सुतारपाडा चालू आहे. खूप छान लढत, खूप छान लढतीसाठी मी पुन्हा एकदा हनुमान धेरंडचं या ठिकाणी मनापासून समाधान मानतोय. खूप छान पकड या ठिकाणी झालेली आहे.
तिकडे मात्र काहीसा वेगळा निर्णय मात्र वेगळा.
ग्राउंड नंबर तीन वर मात्र काय प्रकार चालले बघा जरा. विनायक दिवलांग जिंकलाय, सुतारपाडा जिंकलाय, मला काय समजत नाहीये बघा. दोन्ही संघ हात उंच करतायत.
मैदान क्रमांक दो तीन एक काहीतरी वेगळा खेळ मात्र त्या ठिकाणी होत असताना पाहतोय. अर्थात स्कोरबोर्ड मात्र काही त्या ठिकाणी दाखवतोय.
पंधरा अठरा दिसतोय.
चला सेमीफायनलचा पहिला सामना बालयुवक पेझारी वर्सेस जय हनुमान चरी. आपण मैदान क्रमांक दोन वर चला आणि तदनंतर लगेचच सेमीफायनलचा दुसरा सामना मैदान क्रमांक एक वरील विजयी संघ आपण जागेवर थांबायचा, त्याच्या त्यांच्याबरोबर खेळण्यासाठी मैदान क्रमांक तीन वरील संघ त्या ठिकाणी येतील. चला मैदान क्रमांक दोन साठी हजर व्हायचं आहे. बालयुवक पेझारी वर्सेस जय हनुमान चरी दोनही संघांना मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्या प्लीज. सतरा अठरा म्हणजे नाममात्र एका गुणानं संघ मात्र विजयी होतोय. चला बालयुवक पेझारी वर्सेस जय हनुमान चरी आपण मैदान क्रमांक दोन कडे चला. सेमीफायनलचा पहिला सामना मात्र या ठिकाणी खेळला जातोय. तर सेमीफायनलचा दुसरा सामना मैदान क्रमांक एक वरील विजयी संघ त्याच्याबरोबर प्रतिस्पर्धी संघ असेल मैदान क्रमांक तीन वरील विजयी संघ.
ग्राउंड नंबर तीन मध्ये निकाल द्या आमच्याकडे. ग्राउंड नंबर तीन आमच्याकडे निकाल येऊ द्या लवकर. हो, शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के लावू, पण तत्पूर्वी जे आता आमच्या सरांनी पुकारलेलं आहे बालयुवक पेझारी आणि जय हनुमान चरी
दोन्ही सेमीफायनल आपण सोबत लावतोय. ग्राउंड नंबर एक आणि दोन आपण सोबत सुरू करतोय, जेणेकरून सगळ्यांना आपले आपले सामने पार पाडता येतील. ग्राउंड नंबर एक वर मात्र सात पाच अशी चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळते.
या दो या दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपला संघ घेऊन मैदान क्रमांक दोन वर हजर व्हायचं आहे. मला वाटतं आम्ही बोलता बोलता आमच्या हातात माईक आहे तरी आम्हाला झोप झोप येते. तर रसिक प्रेक्षकांचे काय हाल असतील. आपण सात जण इथे या, दोन मिळून चौदा जण इथे या आणि जय हनुमान चरी बालयुवक पेझारी आपण मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्यायचा आहे. मला वाटतं सकाळचे साडेचार वाजायला आलेले आहेत. खरोखरच आमचा उद्देश काय होता आणि झालं काय आता बोलून काय फायदा नाही, पण तरी पण आपण त्वरा करा जेणेकरून आपल्याला सहाच्या आत तरी ही स्पर्धा पार पाडता येईल. कोळीकर सर, बरोबर ना? म्हणजे सहाच्या आत तरी आपल्याला फायनल बघता येईल. आपल्या रसिक प्रेक्षकांना किती रसिक प्रेक्षक आहेत
या ठिकाणी मी आभार मानतो ते नरेश नरेश मामा खूप सुंदर या ठिकाणी आयोजन केले. पंचांची व्यवस्था आमच्यासाठी दिली. नरेश मामा खूपच सुंदर सामने पार पाडलेत. आपण उशिरानं सामने पार सुरू झालेत पण लवकरात लवकर सामने पार पाडतायत. कोईलकर सर, आपण सकाळी पहाटे सात पर्यंत सामने पार पाडतोय बघतोय ना आपण, पण आपण अजूनही साडेचार वाजले नाहीत, पण आपण पाचच्या आतमध्ये किंवा साडेपाचच्या आतमध्ये हे सामने पुरे करतोय. नरेश मामांचं योगदान या ठिकाणी चांगलं झालंय आपल्यासाठी. आणि चारही ग्राउंडवर, आपल्या तिन्ही ग्राउंडवर पंचांची व्यवस्था व्यवस्थित त्या ठिकाणी केलेली आहे, अतिशय सुंदर. आणि ग्राउंडवर एक वर मात्र नऊ सहा अशी लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला दिसते. ग्राउंड नंबर एक आणि दोन आपण ओळीनं सुरू करतोय. दोन्ही संघांसाठी विश्रांतीचा वेळ देतोय आपण फक्त पाच मिनिटांसाठी. विजयी संघ बक्षीस पात्र होतील याची सगळ्यांना माहिती आहेच. पुन्हा एकदा मरिदेवी धेरंड विरुद्ध जय Bajrang beli यांच्यामध्ये चालू झालेला सामना. ग्राउंड नंबर तीन वर चालू सुरू झालेला सामना होता दिवलांग विरुद्ध सुतारपाडा. यामध्ये दिवलांग संघ दोन अंकाने विजयी झाला. धन्यवाद, दोन्ही संघाचं अभिनंदन. हो, क्या बात है, क्या बात है. अतिशय सुंदर अशी पकड मध्ये धेरंडकडनं होते आणि जय Bajrang beli हा संघ तेरा सहा असा गुणफलक आपल्याला दिसतोय. तेरा सहा असा दिसतोय आपल्याला. सहा बेली तेरा Dherand असा वर्चस्व आपल्याला दिसतोय. अतिशय चतुर्थ असा खेळाडू आमचा शहापूरचा, म्हणजे आमची एक खाडीच फक्त पल्ल्याड आहे ती कोपर आणि Dherand खाडी पल्ल्याड आहे फक्त. हा धेरंडचा झेंडा अटकेपार नेण्याचा प्रयत्न खूप चांगला आहे. खेळाडूचं नाव मला लक्षात नाही. ऋतिक Rutvik patil Rutvik patil आपल्या संघाचा झेंडा अटकेपार नेण्याचा प्रयत्न खूप सुंदर, अतिशय सुंदर पकड झालेली आहे. ओ क्या बात है, क्या बात है. चौदा सहा चौदा सहा असा स्कोरबोर्ड आपल्याला दिसतोय. त्यामध्ये आमचा सतत चढाया करणारा ऋतिक, ऋतिकला थांबवणं शक्य नाही. ऋतिक अतिशय मेहनती खेळाडू आहे. ऋतिककडे विजयची चपलाई आहे. विजय वाऱ्याच्या चपलाईने पळतोय. सुंदर सुंदर चढाई बहादर मागे परततोय पुन्हा एकदा. अतिशय सुंदर बावीस नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू ऋतिक. चौदा सहा अशी आघाडी घेऊन पुन्हा एकदा उंचपुरा असा सुजित पाटील. अहो हो, क्या बात आहे. सुजितला डॅशिंग करणं साधी गोष्ट नाही. सुजित मागे परत
विचारला होता की आजूबाजूला कुठे माती मात्र दिसत नाहीये, की मैदानांची कुठेतरी दुरुस्ती करण्यासाठी. तर नक्कीच प्रश्न बरोबर होता, कारण अशा वेळेला गरज असते, परंतु तेवढ्या आत्मीयतेने बनवलेली मैदान आहे, कारण त्याची गरजच लागणार नाही हा मात्र विश्वास होता, हा मात्र कॉन्फिडन्स होता. बंडू काका, नक्कीच आपला प्रश्न बरोबर होता, परंतु त्याचं उत्तर देखील तुम्ही दिलेलं आहे, कारण तुम्ही त्याच्यामध्ये जीव ओतून काम केलेलं आहे. मनापासून केलेली कोणतीही गोष्ट असेल तर ती खरं तर शेवटपर्यंत टिकते.
अगदी बरोबर पोईलकर सर बोललात की खूपच छान मैदान या ठिकाणी बनवलीत आणि कुठल्याही प्रकारचा आपल्याला त्या ट्रीटमेंट घेता आली नाही किंवा दुरुस्ती करायला लागली नाही, कारण का खरोखरच तंदुरुस्त अशी मैदानं या ठिकाणी प्रो कबड्डीला लाजवतील अशी मैदानं आपण बघतो. एंट्रन्स पण बघितलात आपण, प्रो कबड्डीचे खेळाडू येताना दिसत आहेत, आल्यानंतर आपल्या टीव्हीला दिसत आहेत की कुठला संघ आलाय, कुठला संघ जातोय आणि एंट्रन्स पण तसा दिसलाय आणि कबड्डीची व्यवस्था पण त्या ठिकाणी रमाकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आपण बघतोय. खूप छान व्यवस्था या ठिकाणी केली आणि खूप छान या ठिकाणी चौदा आठ असा गुणफलक दिसतोय मरिदेवी धेरंड विरुद्ध जय Bajrang beli संघ यांच्यामध्ये.
सर, आमची मैदान अशी नसतात, जसे प्रोग्रामला ग्राउंड असतात, जसं मॅटवर खेळतो तसेच नेहमी आमचे ग्राउंड्स असतात आणि जशी हिरवळ जशी आमच्या ग्राउंडवर असते.
सर्व सदस्यांचा मी या ठिकाणी आभार मानतोय. खूप सुंदर अशी मैदानं केलीत, कारण का संजय कोलकर सर अखंड रायगड जिल्ह्यामध्ये कबड्डीचे सामने पाहिले जातात, त्यांना माहिती आहे कबड्डीचे सामने कसे होतात, कबड्डीचे स्पर्धा कशा होतात आणि ग्राउंड कसे असतात.
ओहो, आता मात्र विसल क्रमांक दोन साठी बालयुग पेझारी वर्सेस जय हनुमान तरी दोन्ही संघाचं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. अर्थात अंतिम सामन्यासाठी दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा.
रमाकांत पाटील, रमाकांत पाटील सर, रमाकांत पाटील सर आपण स्टेजकडे या. रमाकांत पाटील, नितीन थळे, नितीन थळे, नितीन थळे, रमाकांत पाटील आपण स्टेजकडे चला. रमाकांत पाटील, नितीन थळे आपण स्टेजकडे चला.
वर्सेस मैदान क्रमांक एक वरील चालू सामना, ज्यामध्ये जो विजय होईल त्यांना जागेवर थांबायचा, त्याच्याबरोबर खेळण्यासाठी दिवलांग संघ मात्र सज्ज होईल. संपूर्ण कबड्डी स्पर्धेमध्ये अनेकांचं योगदान महत्वपूर्ण ठरलं. आदरणीय रमाकांत पाटील सर यांना देखील खूप मेहनत अर्थात या कबड्डी स्पर्धा घेतली. मित्रांनो, कबड्डीचा हा दर्दी खेळ
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
हे तडपी खेळाडू आहेत ज्यानं अनेक वर्ष कबड्डी स्वतः खेळले, स्वतः रायगड जिल्ह्याचं नेतृत्व, रेल्वे संघाचं नेतृत्व, अशा विविध कबड्डी स्पर्धांचा अनुभव आहे आणि आपल्या गावाचा नावलौकिक मात्र या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला.
हा ऋत्विक पाटील.
असे या ठिकाणी खेळाडू आहेत. पुन्हा एकदा ऋत्विक चढाईसाठी येतोय. सोळा अकरा असा गुणफलक या ठिकाणी पाहतोय. काहीशा गुणांची आघाडी आपण नक्कीच प्रतिस्पर्धी संघाकडे म्हणजे मरिदेवी Dherand या संघाकडे असताना पाहतोय. इथे मात्र गरजवंत आहे तो Bajrang beli संघ आणि Bajrang beli संघाकडून सुद्धा पुन्हा एकदा गुणांची
हो, क्या बात है. ऋत्विक अतिशय सुंदर. ऋत्विकला बघण्यात वाटतं की खरोखरच वायू चढाई आहे ती, वायुपुत्र. खूप सुंदर चढाई ऋत्विकची आणि
वायुगतीने चढाई
वायू ठिकाणी पाहायला मिळते. सतरा अकरा असा स्कोर, सतरा बारा.
जवळपास संपुष्टात आले आव्हान Bajrang beli ह्या संघाचं. एक नामांकित संघ आहे, रायगड जिल्ह्यातील एक प्रख्यात आणि विख्यात संघ आहे. म्हणून खऱ्या अर्थानं बेली संघाला संबोधलं जातं, पाहिलं जातं, कारण दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या तीनही जिल्हा निवड चाचणीमध्ये जो नेहमीच अव्वल राहिला, जो पहिल्या चारमध्ये राहिला.